राहणार अकोट. बोरोडे. राहणार अकोट. रामभाऊ सिंग मी आमंत्रित करतो. तेल्हारा. सुरेंद्र कुमार शाह, श्री हरिभाऊ सूर्या तायडे. चिकटे, राहणार माळेगाव, तालुका राहणार अकोट.
अं, एकोण पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी मध्यरात्रीच्या काळात इंदिरा सरकारने आणीबाणीची घोषणा केली आणि आणीबाणीच्या कालावधीमध्ये वृत्तपत्रांची गळचेपी, व्यक्ती स्वातंत्र्य सर्व हिरावून घेतलं गेलं. त्यामुळे एक प्रकारची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही अतिशय धोक्यात आली आणि ती लोकशाही वाचवण्याकरता मग लोक लोकनायक जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण क्रांतीचा नारा देऊन त्या ठिकाणी संपूर्ण भारतभर ही चळवळ आणीबाणी विरोधी राबवण्यात आली. आणीबाणीच्या काळामध्ये ज्या राष्ट्रप्रेमी राष्ट्रभक्तीने ओतप्रोत असलेल्या ज्या संघटना होत्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या, त्या संघटनावर शासनानं बंदी घातली. अशा अनेक संघटना होत्या की त्या संघटनावर बंदी घातली गेली, वृत्तपत्रांची गळचेपी केली गेली आणि मिसा अंतर मिसा कायद्याअंतर्गत म्हणजे अंतर्गत सुरक्षा कायदा जो आहे त्या कायद्याअंतर्गत कुठलीही चौकशी न करता, काही न करता ज्या वेळ जेव्हा जेव्हा केव्हा पोलिसांना वाटेल, शासनाला वाटेल तेव्हा अनेक राजकीय नेत्यांना, समाज सुधारकांना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना अटक करण्यात आली आणि आणीबाणी विरोधी ज्यांनी आवाज उठवला त्या सत्याग्रहींनाही डी I R अंतर्गत अटक करण्यात आली.
ज्यावेळी मी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये ही आणीबाणी जी आली आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तरच्या या कालावधीमध्ये मी चौदा वर्षाचा आठव्या वर्गात शिकत होतो. तेल्हारा तालुक्यात भांबिरे माझं गाव आहे आणि तेल्हारच्या सेठ बनशीधर शाळेत मी आठव्या वर्गात शिकत असताना आणीबाणी विरोधी पत्रक वाटत असताना मला पोलिसांनी पकडलं आणि वय कमी असल्यामुळे, चौदा वर्षाचा असल्यामुळे जुव्हेनाईल कोर्टाच्या मार्फत मला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं. बाल सुधारगृहा बाल सुधारगृहामध्ये अनेक बाल गुन्हेगार होते आणि या दृष्टिकोनातून आणीबाणी विरोधी पत्रक वाटत असताना राजकीय दृष्टिकोनातून फक्त मी एकमेव तिथं त्या बाल सुधारगृहामध्ये होतो. त्याच्यामुळे वैयक्तिकदृष्ट्या अनेकांचं खूप नुकसान झालं, माझंही शिक्षणाचं नुकसान झालं. पुढील शिक्षण मला फारसं काही चांगल्या पद्धतीनं मग घेता आलं नाही आणि बाल सुधारगृहामध्ये सुद्धा काही फारशी चांगली वागणूक त्या काळात मला मिळाली नाही आणि सतत शासकीय दडपण माफी मागण्याकरता येत होतं. परंतु एक मनात पक्का निर्धार होता की आपण कुठलाही गुन्हा केला नाही आणि चांगल्या लोकांना अटक केलेली आहे, कारण गुन्हा नसताना, काही कारण नसताना अशा परिस्थितीमध्ये ही आणीबाणी उठवली गेली पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मनाचा पक्का निर्धार असल्यामुळे मी कुठल्याही प्रकारचा माफीनामा लिहून दिला नाही.
केंद्र व राज्य.
तसं पाहिलं तर आता हा जो सत्कार आणि जे काय आम्हाला सन्मान आणि आर्थिक मदत मिळत आहे ही खूप उशिरा मिळत आहे. कारण एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जी आणीबाणी लागू झाली त्या गोष्टीला आज पन्नास वर्ष तब्बल पूर्ण झालेले आहेत आणि जवळपास सत्तर टक्के आमचे ज्यांनी कारावास भोगलेला आहे अशा व्यक्ती सत्तर टक्के आता हयात नाही आहेत. तीस टक्के लोक आता जेमतेम सध्या जिवंत आहेत आणि तेही वृद्धावस्थेत आहेत. त्याच्यामुळे आता जो काही सन्मान होऊन राहिला किंवा जी काही आर्थिक शासनाकडून मानधन मिळून राहिलं ते एक खूप उशिरा मिळून राहिलं आणि जे मिळून राहिलं ते त्या तुलनेत म्हणजे जे काही लोकांनी समर्पण केलं, त्याग केला, त्यांनी जे काही योगदान त्या चळवळीमध्ये दिलं त्या तुलनेमध्ये तसं ते आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर कमीच आहे. परंतु एक समाधानाची बाब अशी आहे की मोदी साहेबांचं सरकार जेव्हा आलं दोन हजार चौदा पासून तेव्हापासून बराचसा आम्हाला हा गौरव, सन्मान आणि दोन हजार अठरा पासून महाराष्ट्र सरकारने मानधन सुरू केलं. आता या मागच्या सतरा तारखेला त्या मानधनामध्ये दुपटीने वाढ केली. तर ही एक समाधानाची बाब आहे की वृद्धावस्थेमध्ये आम्हा लोकांना औषध पाणी किंवा इतर बाबींकरता त्याचा बराचसा उपयोग होईल.
त्यांची आठवण अशी की ज्या दिवशी मला अटक झाली त्या दिवशी माझी मुलगी एक महिन्याची होती. म्हणजे तिचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर आणि मला अटक झाली अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर. आणि मग पोलीसची गाडी आली, मला कोतवालीत आणलं. तर तिथे जेव्हा तत्कालीन जो इन्स्पेक्टर होता त्याने सांगितलं की बा एका पी एस आयला की साधी गाडी तू घे आणि वकील साहेबाला जिथे जायचं आहे आता अकोल्यात तिथे जाऊन संध्याकाळी पाच वाजता कोतवालीमध्ये घेऊन ये. तर एक इन्स्पेक्टर आला, त्याने साधा आपला गणवेश घातलेला होता, फुल पॅन्ट शर्ट, गाडीमध्ये मला बसवलं. मग मी घरी आलो, बायकोला भेटलो, तिला सांगितलं बुवा आता अशी अशी अवस्था आहे, मी आता पाच वाजेपर्यंत अकोल्यात आहे, बरोबर आता बाजूमध्ये मी जाऊन येईन, वकील लोकांना भेटून येईन. बाजूमध्ये गेलो, वकील लोकांना भेटलो, त्यांनाही सांगितलं मी आता मला अटक झालेली आहे, आता जेव्हा काय जेलमधून सुटेल तेव्हा आपली भेट होईल, असं म्हणून मग मी संध्याकाळी पाच वाजता सिटी कोतवालीत आलो. सिटी कोतवालीत आलो, काही लोक वकील लोक मला संध्याकाळी तिथे भेटायला आले. आणि त्याच्यानंतर साधारणपणे आठ नऊ वाजता शंकरलालजी खंडेलवाल आणि बाबाजी सोनटक्के यांना पण पोलिसवाले घेऊन आले. आणि रात्री नऊ दहा वाजता आम्ही नागपूरकडे रवाना झालो. किती पंधरा सोळा महिने जेलमध्येच होतो. सुरुवातीचे दोन महिने मोठा त्रास झाला, पण दोन महिन्यानंतर माझ्या आठवणीप्रमाणे गोंदियाचे बापट नावाचे वकील होते, तो सुप्रिटेंडेंट भेटायला आला. तर बापट म्हणे, अहो आम्ही काय खून करून आलो का जेलमध्ये, ते गुंडगिरी करून आलो, आम्हाला राहायची व्यवस्था नाही, जेवायची व्यवस्था नाही, काही नाही. सुप्रिटेंडेंट शांत म्हणे, अहो, तुम्ही घाई कशाला करता, मी सांगतो आता ते ऐकून घ्या. आठ दिवसाच्या तुम्हाला पलंग येईल, मच्छरदाणी येईल, गादी येईल वगैरे वगैरे. आणि मग शेवटी आम्ही आमची जी मेस आहे ती मेस आम्ही वेगळी करून घेतली आणि जेवणाची देखील व्यवस्था केली. परंतु असा खूप सुरुवातीला दोन महिने त्रास झाला, त्याच्यानंतर हळूहळू ते वातावरण निवळलं. आणि मग आम्ही आमचे कार्यक्रम घेत होतो. कार्यक्रम असे घेत होतो की जेलरच्या बायका देखील चार वाजता जेलमध्ये येऊन बसायच्या आणि कार्यक्रम पाहायचे. असं करत करत असे ते सोळा महिने निघून गेले. आणि इलेक्शनच्या वेळेला जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं तेव्हा आम्ही जेलमध्येच होतो. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी सुप्रिटेंडेंट धावत आला, अरे मग ते इंदिरा गांधी पडली, उघडली का म्हणजे जेलचे फाटक आताच. <laughs> म्हटलं साहेब तुम्ही उघडत आम्ही जातो बाबा आहे, मग सकाळी सोडतो म्हणे. ते सकाळी मग सोडलं. पुष्कळ अशी गर्दी आली, मला घेऊन गेले नागपूरचे लोक. आणि मग दुसऱ्या दिवशी मी अकोल्यामध्ये आलो. अकोल्यामध्ये आलो तर स्टेशनवर तुफान गर्दी.
तिथे स्वागत वगैरे झालं. तिथून जे मिरवणूक निघाली तो माझ्या घरापर्यंत, म्हणजे गोडबोले प्लॉटमध्ये तिथपर्यंत लोक. आणि गोडबोले प्लॉटमध्ये मग थांबल्यानंतर तिथे माझं थोडंसं भाषण झालं. लोक आपापल्या घरी गेले आणि मी माझ्या घरी आलो. बस झालं एवढं.
आणीबाणी काळामध्ये जी धरपकड सुरू झाली होती त्या अनुषंगाने काही जण भूमिगत होते आणि भूमिगत असताना जे कार्य करावं लागायचं त्याबद्दल म्हणजे तुटक तुटक असं या हप्त्यात दहा जण, पुढच्या हप्त्यात आठ जण, पुढच्या हप्त्यात दहा जण अशा प्रकारे सत्याग्रही तयार केलेले होते जे भूमिगत लोक होते त्याच्यात. आणि त्याच्यात सर्वात शेवटच्या याच्यात माझा नंबर लागला. मी अं, जवळपास एक महिना जेलमध्ये होतो आणि परिस्थिती फार बिकट होती. कोणाला काही माहीत पडलं तरी ते अटक करून घ्यायचे आणि जेलमध्ये टाकायचे. त्या याच्यातून आम्ही सावरत थांबत जो काय प्रवास केला ते करून जे जास्तीत जास्त आपल्याला देशासाठी करता येईल या हिशोबाने प्रयत्न केला. आणि त्याच्यात मग जे जास्ती ऍक्टिव्ह होते त्यांचा थोडा नंतर नंतर नंबर लागला, कारण त्यांना त्याप्रमाणे कार्य करायला वाव मिळाला आणि त्या याच्यात आमचा शेवटचा असा नंबर लागला. आणि नंतर मग वेळ कमी असल्यामुळे ते एक महिन्याभरात आणीबाणी पण सुटली ती, तेव्हा आम्ही मोकळे झालो. आता थोडीफार दखल घेतलेली होती आणि त्याच्यात त्याप्रमाणे त्यांनी काही काही पावलं स्टेप बाय स्टेप उचलले. अजूनही पाहिजे त्या हिशोबाने पूर्ण झालेली नाही, कारण कारण जे दोन वर्ष असो, दीड वर्ष असो, दहा महिने असो, एक महिना असो, जे कार्य प्रत्येकाने केलं त्याचा मोबदलाही त्यांना पूर्ण त्या हिशोबानेच मिळायला पाहिजे. परंतु आता सध्या असं झालेलं नाहीये. याच्यात जे नेमकं जे वर्षभर पूर्ण दोन वर्ष पूर्ण त्यांनी सतत मेहनत घेऊन हे केलेलं आहे आणि ते शेवटच्या काळात जेलमध्ये पडले, तर त्यांना नेमकं महिन्याभराच्या हिशोबाने म्हणून त्यांचं मानधन कमी केलेलं आहे. हे मानधन सर्वांना जे लागू होते त्या हिशोबानेच लागू राहायला पाहिजे असं माझं हे आहे.